घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये झालेल्या हत्याकांडाला आज अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. आजही त्या कटू आठवणी लोकांच्या मनात ताज्या आहेत. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात दहा दलित नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर तेवीस जण जखमी झाले होते. या घटनेला आज तब्बल अठ्ठावीस वर्ष उलटली. रमाबाई आंबेडकर नगरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याचे लक्षात आल्यानंतर आंबेडकरी जनतेच्या संतापाचा उद्रेक झाला आणि त्यांनी आंदोलन केले. घाटकोपर पूर्वेकडील रस्ता आंदोलकांनी रोखून धरला. त्यातील काही जण हिंसक झाले तेव्हा राज्य राखीव पोलीस दलाने त्यांच्यावर गोळीबार केला. त्यात दहा आंदोलक ठार झाले तर अन्य तेवीस जण जखमी झाले. ही घटना तत्कालीन शिवसेना भाजप सरकारच्या काळात घडली. या गोळीबाराला राज्य राखीव दलाचा पोलीस फौजदार मनोहर कदम हा जबाबदार असल्याचे न्यायालयीन चौकशीत स्पष्ट झाले होते. या आंदोलनात एक लक्झरी बस पेटवली. नंतर हा जमाव गॅस टँकर पेटवून देणार होता. त्यांना पांगवण्यासाठी गोळीबार केल्याचे सांगण्यात आले होते. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी तत्कालीन शिवसेना भाजप युती सरकारने हायकोर्टाचे न्यायाधीश सुधाकर गुंडेवार यांची एक सदस्यीय आयोग नेमला होता. गुंडेवार आयोगाने वर्षभरात चौकशी पूर्ण करून ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अहवाल सरकारला सादर केला होता. गोळीबार अनाठायी होता आणि गोळीबारास मनोहर कदम हाच जबाबदार आहे असे गुंडेवार कमिशनच्या अहवालात म्हटले होते. सरकारने हा अहवाल एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी विधिमंडळात सादर केल्यावर चर्चा झाली, पण पुढे कारवाई केली गेली नाही. तीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी कदम याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दलित कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीमुळे अखेर वीस डिसेंबर दोन हजार दोन रोजी कदम याला अटक करण्यात आली. न्यायालयाने मनोहर कदमला रमाबाई नगर गोळीबार प्रकरणी दोषी ठरवले आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. नंतर उच्च न्यायालयाने ही शिक्षा रद्द केली आणि त्याला जामिनावर सोडण्यात आले. आज या घटनेला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली, पण अजूनही या कटू आठवणी लोकांच्या मनात ताज्या आहेत.